वास्तूनुसार सुखी वैवाहिक जीवनासाठी 10 टिप्स. वास्तुदोषांचा थेट परिणाम एखाद्याच्या जीवनावरच नाही तर संपूर्ण कुटुंबावर होतो. तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही अनेक समस्या टाळू शकता. चला तर मग जाणून घेऊयात सुखी वैवाहिक जीवनासाठी 10 टिप्स. 1. शयनकक्ष हे घरातील सर्वात महत्त्वाचे ठिकाण आहे, कारण येथेच तुम्ही तुमचे निवांत क्षण घालवता. त्यामुळे बेडरूममध्ये नकारात्मकता असू नये. यासाठी महिन्यातून एकदा तुमची बेडशीट आणि उशा सूर्यप्रकाशात ठेवा. सूर्यप्रकाश अंथरुणातील बॅक्टेरिया तर मारतोच, पण त्यातून सकारात्मक ऊर्जाही मिळते. 2. तुमच्या पलंगाच्या आजूबाजूला अनावश्यक वस्तू पडल्या नाहीत याची खात्री करा. पलंगाखाली जुने कपडे, पुस्तके, स्मृतिचिन्ह इत्यादी कधीही ठेवू नका. या गोष्टी नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. अनेकदा जुन्या गोष्टी ज्या तुमच्या कटू अनुभवांशी निगडीत होत्या त्या फक्त निराशा आणतात. 3. तुमच्या पलंगाच्या आजूबाजूला पुस्तके आणि इतर अनावश्यक गोष्टी पडल्या असल्यास त्यांची क्रमवारी लावण्यासाठी थोडा वेळ द्या किंवा त्यांना त्यांच्या योग्य ठिकाणी हलवा. 4. तुमच्या पलंगाच्या सभोवतालची जागा शुद्ध करण्यासाठी केशरचे पाणी वापरा. संपूर्ण बेडरूममध्ये विशेषतः तुमच्या पलंगाच्या आजूबाजूला घड्याळाच्या दिशेने 3 तासात 3 वेळा केशरचे पाणी फवारावे. केशर हे शुद्धीकारक मानले जाते, त्यामुळे महिन्यातून एकदा तरी या प्रक्रियेचे पालन करा. 5. नातेसंबंध आणि वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी घराच्या नैऋत्य भिंतीला पिवळा रंग द्या. हा परिसर अनावश्यक गोष्टींपासून मुक्त ठेवा. या दिशेला पडलेल्या निरुपयोगी गोष्टी काढण्यासाठी आठवड्यातून एकदा वेळ काढा. 6. घराच्या नैऋत्य भिंतीवर तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा फोटो लावून ठेवा. यामुळे तुमच्या दोघांमधील प्रेम आणि आदर वाढेल. 7. 2 लाल मेणबत्त्या नैऋत्य दिशेला काही तासांसाठी लावा. यासोबतच तुम्ही बदक किंवा लव बर्ड्सची जोडी देखील या भागात एकमेकांना जोडून ठेवू शकता. त्यामुळे नात्यामध्ये नवा उत्साह येतो. 8. तुमच्या पलंगावर कोणताही आरसा प्रतिबिंबित करत नाही याची खात्री करा. यामुळे तुमची झोप खराब होऊ शकते. 9. बेडरूमच्या दाराच्या डाव्या बाजूला जेव्हा तुम्ही आतून बाहेरून पाहत असाल किंवा बेडरूममध्ये कधीही पाण्याने भरलेले भांडे, कारंजे इत्यादी असू नये. यामुळे नात्यात तणाव, भांडणे आणि वाद होतात. हेही लक्षात ठेवा की एक बेड 2 बेडशीटने झाकलेला नसावा. यामुळे कुटुंबातही अनेक समस्या निर्माण होतात.
10. काही लाल रंगाच्या वस्तू जसे की दिवे किंवा कुशन इत्यादी दक्षिण दिशेला ठेवा. यामुळे वातावरण तणावमुक्त होते आणि तुम्हाला ताजे तवाने वाटते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.